नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागात माहिती करून घेतो आहोत आपण नवव्या म्हणजे धनु राशीच्या राशीचक्रातल्या जुलै 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे सांगतो तसं चंद्र राशी जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत आणि सूचनासुद्धा लक्षात ठेवतो आहोत की यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवायचं आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचे या महिन्यातले शुभ किंवा अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपाय या महिन्यात कुठला करायचा आहे व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालंय आणि ते 14 मे 2025 पर्यंत वर्षभरासाठी आपल्या राशीच्या सहाव्या कुंडलीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत आहे. कुंडलीमधलं सहावं घर हे शत्रुस्थान, रोगस्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे काय असणार आहेत ह्या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी अवश्य घ्या जाणून, आणि त्यासाठी त्या व्हिडिओची लिंक आपण खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य जाऊन पहा, जेणेकरून आपण संपूर्ण वर्षभराचं गुरुग्रहाचं गोचर अभ्यासल्यामुळे एक नियोजन करायला सहज आणि सोपं जाईल. चला तर आजच्या भागामध्ये जाणून घेऊया जुलै महिना काय सांगतोय आपल्या धनु राशीला. आपल्या राशीचा शुभकारक योग म्हणजे शुभ योगकारक जो ग्रह आहे तो मंगळ हा 12 जुलैपर्यंत पंचम या शुभस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. 12 जुलैनंतर कुंडलीच्या सहाव्या घरातून गुरुग्रहाबरोबर तो युती करत गोचर भ्रमण करणार आहे. त्याचा विशेष लाभ विद्यार्थी वर्गाला मोठ्या प्रमाणात विद्या अभ्यासातील यश प्राप्तीसाठी, मनासारख्या उच्च शिक्षणाची निवड करण्यासाठी, मनासारख्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी, तर उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्यासाठी अत्यंत अनुकूल असा हा परिणाम प्राप्त होताना दिसेल. परदेशातील शिक्षण किंवा कोणत्याही प्रकारचं उच्च शिक्षण घेण्यासाठी जर आपण शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी एखादी परीक्षा देणार असाल, अभ्यास करत असाल तर अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवा, जोरकस वाढवा, कारण हे सगळे ग्रहयोग मंगळ आणि गुरु यश मिळवण्याची शक्यता वाढवत आहेत. विद्यार्थी, विशेष करून विद्यार्थी वर्गाला computer engineering, electronic engineering, mechanical engineering, civil engineering, robotic आणि स्पेस इंजिनिअरिंग अशा तंत्रज्ञानाच्या कार्यक्षेत्रामध्ये शिक्षण घेत असलेल्या किंवा घेण्याच्या विचारात असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड यश मिळवून द्यायला खूप चांगली मदत करेल, सहाय्य करेल. शिवाय गुरुग्रहाची साथ दुसऱ्या पंधरवड्यात मंगळ ग्रहाला मिळत असल्यामुळे कॉलेजमधून कॅम्पस सिलेक्शनमध्ये निवड होण्यासाठीचा ग्रहयोग आपल्याला साथ देणारा ठरतो आहे. याच मंगळ ग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या भाग्य, कर्म, लाभ, द्वादश आणि प्रथम स्थानावर पडत असल्यामुळे नोकरीत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना आर्थिक लाभ, पदोन्नती, मनासारखा नोकरीतून होणारा लाभ, परदेशात जाण्याची संधी, योग प्रभावी होताना दिसेल या महिन्यात. तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपले जर प्रयत्न करत असाल तर ते वाढवा आणि लक्ष ठेवा ह्या संधीवर. आणि जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधामध्ये, प्रयत्नांमध्ये आहेत त्यांना चांगल्या नोकरीचा लाभ या महिन्यात संभवतो आहे. मात्र प्रयत्न जास्त मेहनतीने करावे लागणार आहेत हा मंडळी. कारण काय, तर आपल्या भाग्याचा स्वामीग्रह आहे रवी आणि हा रवी 16 जुलै नंतर कर्क राशीमधून कुंडलीच्या 8व्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे. कुंडलीमधलं 8वं घर हे काहीसं अशुभ घर समजलं जातं. तर जी मंडळी नोकरीमध्ये आहेत त्यांनी या काळामध्ये आपल्या वरिष्ठांशी संबंध बिघडणार नाहीत हे यामुळेच लक्ष देणं महत्त्वाचं राहील. या काळात भाग्याची साथ थोडीशी कमी राहणार आहे. त्यामुळे ज्या कोणत्या कामामध्ये आपण प्रयत्न करतायत, कार्यरत आहात, मेहनत घेत आहात, त्या ठिकाणी त्या संपूर्ण कार्यावरती आपलं लक्ष मात्र 100% केंद्रित करा. थोडीशी नजरचूक, कामातली दिरंगाई, हलगर्जीपणा मात्र आपलं मोठं नुकसान करू शकते. रविग्रहाचं चतुर्थ आणि अष्टम स्थानातून जेव्हा गोचर भ्रमण सुरू असतं तेव्हा सूर्याची उपासना आणि मंत्रपाठ याकडे अवश्य लक्ष द्या, त्याचे शुभ परिणाम अशुभ परिणाम कमी करण्यासाठी. कुटुंबातील महत्त्वाचे व्यावहारिक निर्णय घेतेवेळी घरातील वडीलधारी मंडळींना अवश्य योग्य तो मानसन्मान या काळात आपल्याला द्यायचा आहे, हे कृपया विसरू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या कुटुंबातील वडीलधारी मंडळींच्या सोबत आपले संबंध, वैचारिक मतभेद बिघडणार नाहीत, होणार नाहीत याची मात्र अत्यंत काळजी घ्यायची आहे. तशी आपल्या त्यांच्या म्हणजे कुटुंबातल्या वडीलधारी मंडळींच्या आरोग्याच्या सुद्धा काळजीचा हा कालखंड असणार आहे. विशेष करून त्यांच्या निमोनियाजन्य आजारावर, सर्दी खोकल्यावर आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. जेव्हापासून गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या 6व्या घरामध्ये आलेला आहे 1 मे पासून, तेव्हापासून आपल्या स्वतःच्या आरोग्याच्या संदर्भात सध्या कुठेतरी आपली शारीरिक व्यवस्था, शारीरिक स्वास्थ्य मनासारखं वाटेनासं झालेलं आहे. त्यातच 17 जुलैपासून रवी 8व्या घरामध्ये येतोय, मृत्यूस्थान म्हणतात त्याला. अशा वेळी आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा आपल्याला प्रचंड काटेकोर लक्ष द्यायचं आहे. विशेष करून ज्यांना हृदयासंदर्भात, पाठीच्या मणक्याच्या संदर्भात, डोळे आणि दृष्टीदोष याविषयी त्रास आधीपासूनच सुरू आहेत त्यांनी विशेष विशेष लक्ष या महिन्यामध्ये किंवा या महिन्यापासून जास्त द्यावं लागणार आहे. तेव्हा अवश्य आपल्या आरोग्याच्या सूचना लक्षात ठेवून चाला. या काळामध्ये आपला आळससुद्धा वाढलेला दिसून येतो, त्याबद्दल मात्र 12 जुलैनंतर शुभ परिणाम वाढताना दिसतील. कारण मंगळ ग्रह या 6व्या घरामध्ये येतो आहे आणि शुभ अशी गुरु मंगळ ग्रहांची युती करत आहे, ज्यामुळे कामातला उत्साह, चैतन्य, वेग हा वाढला जाईल, उत्साह वाढेल. आरोग्याच्या तक्रारींवरती काही औषधोपचार या काळात घेत असाल तर त्यावर योग्य डॉक्टरी सल्ल्याचा फायदा मिळेल. आपल्या विरोधकांना चोख प्रतिउत्तर देण्यात आपल्याला यश मिळेल आणि कामामधला आपला जो पराक्रम आहे तो वाढताना याच काळामध्ये दिसायला लागेल गुरु आणि मंगळाच्या युतीमुळे. गुप्त शत्रू, विरोधक यांना योग्य ती चपराक आपण देऊ शकाल. आपल्या कामाला यशस्वीपणे करण्याची आपली मानसिकता या काळामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता प्रचंड वाढताना दिसेल. त्याच्या जोरावर आपण आपल्या कामातले यशसुद्धा चांगलं खेचून आणू शकाल.
व्यापाराच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्यास 19 जुलै नंतर ते घ्या, कारण आपल्या व्यापार स्थानाचा स्वामीग्रह 19 जुलैनंतर भाग्यस्थानामधून गोचर भ्रमण करणार आहे. मात्र व्यवसायातील उधारी कमी करण्याकडे आपला कल मात्र या महिन्यात जरा वाढवा. तर उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीकडे जरा जास्त लक्ष द्या, नाहीतर बाहेर जास्त पैसे जर अडकले तर त्याचा वाईट परिणाम आपल्या व्यवसायावर होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. ज्यांना काही नवीन तांत्रिक बाबीचं शिक्षण घ्यायचं असेल, कॉम्प्युटर विषयामध्ये जुजबी का होईना पण ज्ञान घ्यायचं असेल, त्यांच्यासाठी सुद्धा राहू आणि केतूची अनुकूलता आपल्याला मदतगार ठरणार आहे. तसेही आत्ताच्या काळामध्ये मंडळी आधुनिक तंत्रज्ञान हे प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचं आहे. या महिन्यामध्ये एखाद्या मोठ्या धार्मिक किंवा मंगल कार्याचं जर आपण आयोजन केलेलं असेल, त्याची जबाबदारी आपल्यावरती असेल, तर हे कार्य 16 जुलै नंतर जर असेल तर या कार्याकडे जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. आणि म्हणूनच शक्यतो अशी कार्य 16 जुलैपूर्वी आखण्याकडे कल ठेवा. गुरु, रवी या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना उत्तम आहे, परंतु असं असलं तरी विवाहाचा निर्णय या काळामध्ये महिन्यात घेताना पक्का करण्यापूर्वी योग्य ती माहिती समोरच्या व्यक्तिमत्वाबद्दल आणि कुटुंबाबद्दल अवश्य घ्यायला विसरू नका. विवाहाचा निर्णय एकदम या महिन्यात तरी घाईघाईने घेऊ नका. मंडळी, हा कालखंड, हे महिने हे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात आणि आहेतच. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला चांगल्या प्रकारे पाठिंबा आणि यशाचा महामार्ग, यामध्ये कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. अवश्य ते व्हिडिओ पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, व्यवसायामध्ये असणारे यश अपयश जाणून घेण्यासाठी त्याच्यावरती काय बरं करावं यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा रीतीने केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या, नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन म्हणजे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये IT, engineering, electronic, auto, power हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष लाभाचा राहणार आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्याच्या विचारामध्ये असाल तर अवश्य या महिन्यात ते सुरू करू शकता आणि नव्याने शेअर मार्केटमध्ये प्रवेश करू शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम.
मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने. चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरात भ्रमण करतो, ते अत्यंत कमी दिवसासाठी. 2.25 दिवसांनी चंद्र आपली राशी आणि आपलं घर बदलत असतो. आणि म्हणूनच महिन्याच्या राशी भविष्यामध्ये ह्या 30 ते 31 दिवसामध्ये हा चंद्र सगळ्या 12 राशी आणि 12 घरातून गोचर भ्रमण करतो. असं भ्रमण 6वं, 8वं आणि 12वं जेव्हा आपल्या राशीला असतं तेव्हा घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपण घेत असलेल्या महत्त्वाच्या निर्णयांची. या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर जर आपण अभ्यासलं, 6वं, 8वं आणि 12वं कधी आहे, तर ते असणाऱ्या अनुक्रमे 2, 3, 4, 7, 8, 17, 18, 30 आणि 31 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे निर्णय घेताय, सावधानता ठेवा. काही व्यवहार करताय, प्रचंड काळजी घेऊन ते व्यवहार करा, आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे 1 तारखेला, 5 आणि 6, 9, 16, 19 ते 29 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे मौल्यवान गोष्टींची खरेदी करणं असेल, विक्री करणं असेल, काही निर्णय घेणं असेल तर अवश्य या तारखांचा वापर आपण करू शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी रविग्रहाचा मंत्र ओम घृणे सूर्याय नमः एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर नवग्रह स्तोत्र पठण करता आलं तर अतिउत्तम. तर म्हणजे ही होती आपल्या धनुराशीची या जुलै महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला याच नंबरवरती पिनकोड नंबरसहित व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही वाचन करू शकता, पारायण करू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या या सगळ्या विषयांमध्ये आणि नंतर आपली त्याबद्दलची ऑर्डर बुक करा. भारतात कुठेही असाल आपल्याला घरपोच पाठवण्याची या सगळ्या गोष्टी व्यवस्था केली जाते. तर मंडळी, असा होता धनुराशीचा जुलै महिन्यातला मासिक राशी भविष्याचा प्रवास आणि आढावा. पुढच्या भागामध्ये आपण धनुराशीनंतर येते शनीची मकर राशी काय सांगते ते सुद्धा पाहूया. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना कळावे लोभय असावा. धन्यवाद.